पंतप्रधान सूर्यघर योजनेला उदंड प्रतिसाद मिळत असून मुंबई भांडूप परिमंडळात सहाशे ग्राहकांनी याचा लाभ घेतलाय. घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या दिवसेंदिवस वाढत असून सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणे आता सुरू झालंय. या योजनेवर महायुती सरकारने घरगुती वापरासाठी प्रति किलो वॅटसाठी तीस हजार रुपये अनुदान सुरू केलं आहे. यामुळे शहरातील कुटुंबांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. महावितरणाच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पन्नास, पेणमध्ये तीनशे सत्त्याण्णव आणि एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान मिळते, तर तीन किलो वॅट पर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागामध्ये देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.